Hello everyone, Shital's vlog मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यात अगोदर मागच्या काही दिवसांपूर्वी मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, तर त्यांना तुम्ही दिलेल्या उत्तम प्रतिसादाबद्दल तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार. तर आज दिवस आहे मकर संक्रांतीचा, म्हणजे चौदा जानेवारीचा. तर मला आज शाळेला सुट्टी मिळाली. शाश्वतच्या बाबांना तर तशी सुट्टी नव्हती, त्यामुळे मग मी सकाळी नेहमीच्या वेळेला मला उठून मग मी सकाळची घरातली कामं आवरली आहे, त्यांचा टिफिन वगैरे सगळा झाला आहे. तर आजचा दिवस मी कसा घालवणार आहे, म्हणजे मकर संक्रांती मी कशी साजरी करणार आहे, पूजा वगैरे मी कशी तयार होणार आहे, या सगळ्या गोष्टी आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. तर माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या सजेशन जर काही असतील तर त्या नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तर आता वाजलेले आहेत सकाळचे साडे अकरा आणि मी ॲक्च्युली सकाळपासून कामातच होते. सकाळी टिफिन द्यायला लागल्यानंतर मग सकाळचा नाश्ता वगैरे, आणि मग आता कुठेतरी स्वयंपाकाला वेळ मिळाला आहे, नैवेद्य वगैरे बनवायचं आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ॲक्च्युली मी पुरणपोळी बनवलेली. त्यानंतर घरात दीड दोन महिन्यानंतर मग म्हटलं पुरणपोळी सगळ्यांना आवडतीच आहे, तर मग पुरणपोळीचा नैवेद्य बनवू. ॲक्च्युली आज एकादशी आहे, तर मग बरेचसे जण म्हणतायत की मग पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे चालणार नाही. पण गोष्ट अशी आहे की आम्ही दोघंही पुरणपोळी पुरणपोळी दोघांनाही आवडते आणि दोघंही एकादशीचा उपवास पकडत नाही. म्हटलं मग सण पण आहे आणि तसं सोबत सगळ्यांचं खाणं पण होईल, म्हणून मग मी आज ठरवलं आहे की पुरणपोळीचा नैवेद्य आपण बनवूयात. तर मी आत्ताच हरभऱ्याची डाळ शिजवायला टाकली आहे आणि नंतर हळूहळू जसं स्वयंपाक बनवेल तसं तुम्हाला दाखवेल काय काय बनवणार आहे ते. आणि आज संक्रमणाचा काळ म्हणजे संक्रांतीचं सुगडीचं जे पूजन करतो आपण त्याचा मुहूर्त दिला आहे तीन ते सहा, म्हणजे सूर्यास्तापर्यंत तुम्ही ती पूजा करू शकता. तर मग मी आज दिवसभरात काय काय करणार आहे ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याशी मी शेअर करणार आहे. तर stay tune with the vlog. चला सुरू करूया.
तर इथे माझं पुरण शिजल्यानंतर असं काहीसं दिसत होतं. तर तुम्ही म्हणाले याला काळपट रंग कसा काय आला, तर मी गूळ घालून पुरण केलं आहे त्यामुळे असा रंग आला आहे. जनरली हरभऱ्याच्या डाळीचा पिवळा रंग पुरणाला येत असतो आणि बरेचसे जण हळद पण घालतात पिवळ्या रंगासाठी, पण मला साखर घातलेलं पुरण नाही आवडत, गूळ घातलेलं आवडतं. पुरण शिजल्यानंतर मग मी आमटी करायला घेतली. इथे मी काळ्या रंगाची कढई तुम्हाला दिसत असेल ती गॅसवर ठेवली आहे. मग मी गॅस पेटवला आणि कांदा कापायला घेतला. पुरणाच्या स्वयंपाकाचं कसं असतं, एकदा पुरण शिजलं ना तर बऱ्यापैकी असं वाटतं आपल्याला मोठा टास्क आपला कंप्लीट झाला आहे.
आणि मग बाकी आमटीला फोडणी देणं, पुरणपोळ्या लाटणं आणि तळण याला फार फार तर अर्धा ते एक तास लागतो. म्हणजे जास्त वेळ नाही लागत. एकदम कॉन्फिडन्स तुमचा बूस्टअप होऊन जातो एकदा पुरण शिजलं की. मला तर तसंच वाटतं. एकंदरीत संक्रांतीची सकाळपासून तयारी करत असताना ना मला मागच्या वर्षीची संक्रांत आठवली. मागच्या वर्षी जसं आम्ही गुजरातला होतो तर तिथे उत्तरायण असं म्हणतात संक्रांतीला. तर ह्या उत्तरायणला तिथे कसं असं सुगडीचं पूजन वगैरे अशी काही पद्धत नाही आहे. आपल्याकडे तशी पद्धत असल्याने मला त्या पद्धतीनं साजरी करणे भाग होतं. त्यामुळं मला ते सुगडी शोधायला आणि त्या सगळ्या भाज्या शोधायला पण बराचसा वेळ लागला. तिथे मिक्स भाजी करतात ॲक्च्युली, पण त्या मिक्स भाजीला वेगळं असं नाव आहे, उंदियो म्हणून म्हणतात. ती पण मी खाल्ली होती मागच्या वर्षी, पण मला भोगीच्या भाजी इतकी नाही आवडली ती. आपण कसं भोगीच्या भाजी सगळ्या मिक्स भाज्यामध्ये एवढी स्पायसी बनवत नाही. तिथे तेल आणि गूळ ते जास्त घालत होते, जास्त घातलं होतं त्यांनी. मी मागच्या वर्षी खाल्ली होती तर तर एवढी नाही आवडली मला, पण ठीक आहे, छान होती भाजी. तर ते तिथे ना पतंग उडवण्याची जास्त पद्धत आहे. म्हणजे चौदा तारखेला मी बघितलं, पूर्ण आकाश रंगीबेरंगी पतंगांनी भरलेलं होतं. इतक्या प्रमाणात पतंग महाराष्ट्रात नाही उडवले जात. म्हणजे एवढ्या प्रमाणात मी पूर्ण आकाश गच्च भरलेलं पतंग कधीच बघितले नव्हते. अक्षरशः सकाळपासून सुरू झालेले पतंग ते रात्र होईपर्यंत सगळे फॅमिली मेंबर्स, घरातले सगळे फॅमिली मेंबर्स म्हणजे लहानांपासून वृद्धांपर्यंत सगळे तिथं पतंग उडवत होते. आणि साहजिक आहे की पतंग उडवण्याचा अनुभव म्हणजे एक तुम्हाला स्वातंत्र्याचा अनुभव देऊन जातो. खूप जण तिथले लोकं एन्जॉय करतात त्या गोष्टीला. मला तर येत नव्हता पतंग उडवायला, पण मी ते बघून फार एन्जॉय केलं. तर इथे बघा माझ्या दिव्याचा जो बेस जो आहे ना तो तुटला घासताना. तर मला आता स्पेअरमधला दिवा यूज करावा लागणार आहे पूजेसाठी. इथं भाजलेला कांदाला मिक्सरमधून वाटून मी आमटीला फोडणी दिली. हा हे माझा आमटीचं कट आहे. आणि नंतर मग छान मस्तपैकी अशा पुरणपोळ्या लाटून घेतल्या. इथे आमटी बघू शकता तुम्ही. आणि नंतर तळण पण मी करून घेतलं. तर अशा प्रकारे पुरणाचा स्वयंपाक तर माझा रेडी आहे. स्वयंपाक झाला असल्याने नंतर मग मी पूजेच्या तयारी पूजेची तयारी करायला घेतली. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या भाज्या मार्केटमध्ये ज्या अवेलेबल होत्या ना त्याच घेऊन आले, कारण मार्केटमध्ये खरेदी करायला काल मला उशीर झाला होता. त्यामुळे जे जे अवेलेबल मिळालं ते ते मी आणलं. आणि मकर संक्रांतीसाठी हा असा काही पर्पल साडीचा लुक माझा आहे आजचा. ही साडी जी आहे ती आईची आहे. मी बऱ्यापैकी साड्या आईच्याच घालते, सणावाराला असो किंवा मग स्कूलचं फंक्शन असो. होतं काय ना, डेली यूज करत नाही मी साडी, त्यामुळे मग त्या तशाच पडून असतात. आईकडे त्या वापरल्या जातात, त्यामुळे मग मी आईच्याच जास्त साड्या घालते. लुक कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा मला. आणि इथे बघू शकता तुम्ही पूजेची माझी सगळी तयारी झाली होती. इथे मी ह्या सुगडींना दोऱ्या वगैरे बांधून मग हे जे सगळ्या मिक्स भाज्या आहेत यातल्या, हे जे वाण म्हणतात याला, ते त्या सुगडीमध्ये टाकायला सुरुवात केली होती. तर हा असा प्रकारे मी आजची पूजा मांडली होती. याच्यानंतर मग मी देवाला नैवेद्य दाखवला, तुळशीला वाण दिलं आणि त्यानंतर शेजारा शेजारच्या मैत्रिणींकडे चालले गेले सगळ्यांना वाण देण्यासाठी, कारण हे पाच जे पाच जणींचं वाण आहे ते पाच सवाष्णींना द्यायचं असतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.